राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत आता मोठी आणि खुशखबर आली असून आता ही खुशखबर पीएम किसान व नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबद्दल आलेली आहे. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो बघा, आता राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज अधिकृतपणे असे जाहीर केले आहे की आता आजपासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना तसेच पीएम किसान योजनेच्या हप्त्याचे वितरण हे राज्यामधील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे येणार असल्याचे आता त्यांनी सांगितले आहे. मित्रांनो बघा, कारण की आता शेतकरी मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे की केंद्र सरकारच्या धर्तीवर आता ही योजना सुरू करण्यामध्ये आली असून पीएम किसान योजनेच्या प्रत्येक हप्त्यासोबतच नमो शेतकरी योजनेचा हप्तासुद्धा राज्य सरकार वाटप करत असतो आणि आता त्यामुळे आता पीएम किसान योजनेचा विषय हप्त्यासोबतच राज्य सरकारने आता या नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे देखील आता वाटप करण्याचा निर्णय केलेला आहे. आणि मित्रांनो, तशा प्रकारच्या हालचाली आता देखील सध्या अत्यंत जोरामध्ये हे राज्य सरकारकडून चालू देखील करण्यामध्ये आलेले आहेत. तर मग आता तुमची प्रतीक्षा संपली असून आता लवकरच तुम्हाला आता संध्याकाळी आठ वाजेपर्यंत तुमच्या का तुमच्या खात्यामध्ये म्हणजेच की आजपासून तुमच्या बँक खात्यामध्ये हे पीएम किसान योजनाचे निधी योजनेच्या हप्त्याचे विषय हप्त्याचे दोन हजार रुपये व नमो शेतकरी योजनेचे सातव्या हप्त्याचे हे दोन हजार रुपये आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. आणि मित्रांनो, आता साधारणतः बघा, आज दुपारीच ही कार्यक्रम दुपारी दोन वाजता दुपारी दोन वाजता राज्य सरकार एक अत्यंत महत्त्वपूर्ण असा कार्यक्रम झालेला आहे. बघा मित्रांनो, आता त्या अंतर्गत तुम्हाला हप्त्याचे वाटप म्हणजे की त्या कार्यक्रमामध्ये असे सांगितले आहे की तुम्हाला आता त्या करा म्हणजे की तुम्हाला आठ वाजेपर्यंत त्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला आता हे पैसे जमा होणार आहे. म्हणजे की त्यांची आता सात वाजता हे तुम कार्यक्रम होणार आहे अजून एकदा आणि त्या कार्यक्रमामधून तुम्हाला लाईव्ह तुम्हाला आता तुम्हाला नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनाचे हे पैसे तुम्हाला जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो बघा, जर तुम्हाला आता ते लाईव्ह तुम्हाला आता ते लाईव्ह तुम्हाला लाईव्ह स्ट्रीमिंग जर बघायचे असेल तर तुम्हाला आताच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघा, जर तुम्हाला सात वाजता तुम्हाला लाईव्ह स्ट्रीम बघायचे असेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जे करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला लाईव्ह स्ट्रीम म्हणजे की तुम्हाला पैसे लाईव्ह तुम्हाला पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो बघा, ही आहे माहिती अतिशय महत्त्वाची माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली, चांगली वाटली असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करून घ्या आणि मित्रांनो अशाच माहितीसाठी तुम्हाला आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावंच लागेल. धन्यवाद.